शेतकरी मित्रांनो नमस्कार. ट्वेंटी वन शुगर युनिट क्रमांक दोन सायखेडा आणि Ganna master agro industries private limited यांच्या संयुक्त विद्यमानं नागनाथ देवस्थान मंदिर सभागृह, नागापूर, तालुका परळी, जिल्हा बीड येथे सोमवारी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ऊस पीक परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. त्या अ, भागामधील अ, त्या तालुक्यातील, परळी तालुक्यातील बरेच अ, शेतकरी गन्ना मास्टरच्या संपर्कात आहेत. त्या कारखान्याचे सभासदी गन्ना मास्टरच्या संपर्कात आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की या भागामध्ये देखील आमचा कार्यक्रम व्हायला पाहिजे. तर यासाठी कारखाना प्रशासनासोबत आपण अ, बोलून संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमामध्ये तुम्हाला पूर्व हंगामी सुरू लागवडीचं नियोजन, खोडव्याचं नियोजन, पूर्ण अन्नद्रव्य, कीड रोग व्यवस्थापन, सगळ्या गोष्टीची माहिती, इत्थंभूत माहिती या कार्यक्रमामध्ये तुम्हाला अ, पाहायला, ऐकायला मिळणार आहे. तर सोमवारी दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जरूर या कार्यक्रमासाठी आपस आपण उपस्थित राहा. मी या कार्यक्रमासाठी मुख्य मार्गदर्शक म्हणून अ, येणार आहे. तर आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कारखान्यानं आणि अ, गन्ना मास्टरनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्या आणि ऊसाचं एकरी उत्पादन वाढवण्यासाठी आपणही प्रयत्नशील राहा. धन्यवाद.